नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांची जयंती नांदूर शिंगोटे येथे मोठ्या उत्साहात साजरी. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे नांदूर शिंगोटे येथे गोपीनाथगड या नावाने मोठे स्मारक उभारण्यात आले असून या ठिकाणी 12 डिसेंबर या दिवशी जयंतीचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा नेते उदयभाऊ सांगळे, जयश्रीताई थोरात हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते उपस्थित झाले होते. या ठिकाणी असलेल्या स्मारकास सर्वत्र सजावट करण्यात आली असून सर्व परिसराला विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सदरच्या कार्यक्रमाप्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संपूर्ण नांदूर शिंगोटे परिसरातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच सदस्य, सोसायटी चेअरमन, चेअरमन सदस्य आदींसह नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थ व VP Naik high school संचालक, अध्यक्ष, त्याचप्रमाणे विद्यार्थी या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी काही ग्रामस्थांनी शंकरराव शेळके, आनंदराव शेळके, विनायकराव शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर या प्रसंगी ज्येष्ठ नेते उदयभाऊ सांगळे व जयश्रीताई थोरात यांनी मुंडे साहेबांच्या समाजातील विविध घटकातील माहिती दिली. या प्रसंगी रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. RV22 news साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या तमाम बंधू आणि भगिनींनो, मी जरी तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, परंतु माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. मी जरी तुमच्यामध्ये नसेल तरी माझा आवाज तुमच्यामध्ये सदैव घुमत राहील. हे वाक्य ज्या व्यक्तीने अजरामर केलं, बीड
प्रमाणे आजी माजी सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि विद्यमान संचालक, त्याचप्रमाणे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक, विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, लोकशिक्षण मंडळाचे पदाधिकारी, या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, गोपीनाथराव मुंडे साहेबांचा संघर्षाचा इतिहास आपणा सर्वांना ज्ञात आहे. किंबहुना बरेचसे जाणकार मंडळी या ठिकाणी, ज्यांना मुंडे साहेबांचा सहवास लाभलेला होता, अशी ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, ज्येष्ठ श्रेष्ठ.
आपण सर्व तोलामोलाची आहात.
गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे आपल्या देशाचं एक चिरंजीव व्यक्तिमत्व म्हणाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चिरंजीव यासाठी की ज्या देशाचा पाया, विकासाचा पाया ग्रामीण भागातून सुरू होतो, ते ग्रामविकास खातं ज्यांना मिळालं आणि सदैव त्यांनी ते सोबत घेऊन गेले, असे सन्माननीय मुंडे साहेब यांचं व्यक्तिमत्व, रुबाबदार व्यक्तिमत्व, हेलिकॉप्टरमधून उतरताना झालेली एंट्री, हळूच केसांमधून फिरवलेला कंगवा आणि महाराष्ट्रातील सर्वात गर्दी गर्दी खेचणारे व्यक्तिमत्व म्हणून मुंडे साहेबांचं नाव त्या ठिकाणी नेहमी घेतलं जाईल. 12 डिसेंबर 1949 साली अतिशय
साहेब यांच्या 75व्या जयंतीनिमित्त आपण सर्व नांदूर शिंगोटे, नांदूर शिंगोटे परिसर आणि बालमित्रांनो, आपण सर्वच या महामानवाला जयंतीनिमित्त मानवंदन देण्यासाठी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी प्रथमतः नांदूर गावाच्या वतीनं आपलं स्वागत करतो आणि आभार मानतो. मुंडे साहेबाबद्दल आता डाकणे साहेब सरांनी विस्तृत असं त्यांचं विवेचन केलेलं आहे, तेव्हा जास्त काय सांगायची गरज नाही. परंतु एक आठवण निश्चित आमच्या डोक्यात आहे. ज्यावेळेस आम्ही बीडला, मी असेल, मास्तर असेल, पाटील असेल, विनायकराव असेल, सोपान मंडलिक असेल, आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्या प्रचाराला जायचो त्या त्यावेळेस अतिशय आदरानं आम्ही लांब जरी उभा असलो तरी आदरानं त्यांच्या कार्यक्रमाला सांगायचे की ते नाशिकचे पाहुणे, त्यांना थांबवा, त्यांना जवळ बोला किंवा त्यांना गाडीजवळ थांबवा, मी येतोय, अशा आपुलकीनं प्रेमानं बोलायचे. हे अजूनही आमच्या मनामध्ये कायम त्या 24 तास हे आम्हाला घुमत असतं. म्हणून तसे असे आपले लोकनेते परत होणे नाही आणि या अशा लोकनेत्याला आपण निश्चितच नवीन पिढीला त्यांचा आदर्श घालून देण्यासाठी त्यांच्यापर्यंत त्यांचे जीवनपट हा सांगितला पाहिजे, चर्चा चर्चा केली पाहिजे, माहिती दिली पाहिजे. त्या उद्देशानं या नवीन पिढीला सुद्धा मुंडे साहेब काय होते आणि कसे होते, त्यांनी कोणत्या संघर्षातून समाज उभा केला आणि ते त्या समाजाचे नव्हते, वंजारी समाजाचे नव्हते, तर संपूर्ण समाजाच्यासाठी त्यांनी कामकाज केलेले. जसे महामानव डॉक्टर आंबेडकर होते.
आपल्या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपले लोकप्रिय नेते आणि तुमच्या आमच्या सर्वांचे एकदम घरातले असे मार्गदर्शक कैलासवासी दिवंगत मुंडे साहेब यांची आज आपण जयंती साजरी करत आहे. या जयंतीनिमित्त आपण सर्वजण ग्रामस्थ, सर्व संस्थांचे पदाधिकारी, विद्यार्थी, शिक्षक आणि सर्वजण उपस्थित झाला, सर्वांचे मी आभार मानतो. आज मुंडे साहेबांचे बोलावं किती, बोलण्यासारखं अनेक गोष्ट आहे, परंतु मुंडे साहेब आहेत नसल्या, आहेत नाही ना, आहेत नसल्या कारणानं आपल्याला थोडं त्यांचं हे वाटतं, थोडं वाईट वाटतं. कारण असं आहे का माणूस गेला आणि तो आपल्याला काहीतरी फायदा देऊन जाणार होता, परंतु तो अचानक गेल्यानं हा माणूस त्यांचा माझा अत्यंत जवळचा संबंध आलेला माणूस, कारण 1980 पासून
त्यांची नाळ कशी जपू शकतो हे त्यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. मी आज सर्व आयोजकांचे खूप अभिनंदन करते. खूप सुंदर असा कार्यक्रम इथं तुम्ही आयोजित केलेला आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं गोपीनाथ मुंडे साहेबांच्या स्मृतीस आदरांजली वाहून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे असतील, ही खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीला लागलेली फार मोठी देण आहे. परंतु दुर्दैवानं ही नेते आज आपल्यात नाही. मुंडे साहेबांचं आणि सिन्नर असेल, संगमनेर असेल, हे देखील नातं अतिशय घट्ट होतं. आपण बघतो की मुंडे साहेब ज्यावेळेस उपमुख्यमंत्री होते आणि स्वर्गीय दिघोळे साहेब देखील ऊर्जा मंत्री होते, त्यावेळेस या सिन्नरमध्ये देखील अनेक योजनांना त्यांनी चालना दिली. अनेक पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, वेगवेगळे ग्रामीण भागातले प्रश्न असतील आणि आपल्या नांदूर परिसरात, सिन्नर तालुक्यात अनेकांशी त्यांचा स्नेहाचा, जिव्हाळ्याचा संबंध राहिला. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब देखील आपल्या भाषणात नेहमी सांगतात की पक्ष जरी वेगळे असले, विचारधारा जरी वेगळ्या असल्या, परंतु मैत्री कशी करावी हे मुंडे साहेबांकडनं शिकलं पाहिजे. मुंडे साहेबांची आणि विलासराव देशमुखांची मैत्री, मुंडे साहेबांची थोरात साहेबांची मैत्री, मुंडे साहेबांची भुजबळ साहेबांची मैत्री, या राजकारणाच्या पक्षाच्या पलीकडं या सगळ्या मैत्री होत्या. आणि आज मला देखील एक आनंद आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांच्या सहवासात राहता आलं, त्यांच्याशी संवाद साधता आला आणि आज हे जे काही स्मारक उभं राहिलंय, आपण आपल्या कारकिर्दीत मुंडे साहेबांची आठवण म्हणून हे स्मारक उभं करू शकलो, याचं एक मला समाधान आहे. आपण बघितलं, अतिशय देखणा असा सोहळा आपण या नांदूर शिंगोटे गावात घेतला. राज्याचे मुख्यमंत्री असतील, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी असतील, सर्वच नेते मंडळी मुंडे साहेबांना अभिवादन करण्यासाठी या नांदूर शिंगोटे गावामध्ये येऊन गेले. मुंडे साहेबांचं जे कार्य आहे ते पुढच्या पिढीला कायमस्वरूपी लक्षात राहावं याच्यासाठी हे स्मारक.